Hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी आंबट गोड आणि चवीला अतिशय छान लागणारी आवळा कंठी बनवणार आहे. तर ती कशी बनवणार ते तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेल, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मोठे मोठे आवळे घेतलेले आहे. हे आवळे आहे अर्धा किलो. तर आता हे आपण वाफवून घ्यायचे आहे. तर पाणी गरम झालं, आता इथे चाळणी मी गॅसवर ठेवून घेणार आहे आणि मग आपण याला वाफवून घेऊ. तर इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे आणि गॅस बंद करून घेऊ आणि आपले आवळे वाफलेले आहे. तर ते कसे चेक करायचे, तर चमच्याच्या साहाय्याने आपण बघू शकता एक एक पाकळी निघते का आवळ्याची ते बघायचं. तर इथे निघत असली तर आपले आवळे शिजलेले आहेत. तर आपण ते आता काढून घेऊ एका ताटामध्ये आणि त्याला पंधरा ते वीस मिनटं थंडे व्हायला ठेवू. त्यानंतर मग आपण त्याच्या पाकळ्या करू. तर इथे आपले आवळे थंड झालेले आहेत आणि बघू शकता आता आवळ्यातलं बी एका बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या पाकळ्याही व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी व्यवस्थित पाकळ्या काढून घेत आहे आणि किती मोकळ्या मोकळ्या पाकळ्या आपल्या शिजलेल्या आहेत आणि म्हणून त्या व्यवस्थित निघत आहे. तशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि बघू शकता तुम्ही एकदम छान असं मध्ये प्रेस केलं की आपले पाकळ्या ऑटोमॅटिक निघतात. तसे त्याच पद्धतीने तुम्ही करा. तर इथे माझे सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या काढून झालेल्या आहे. तर आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी साखर घालणार आहे. तुमच्या अंदाजे तुम्ही साखर टाकू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर व्यवस्थित चार दिवसासाठी मी ही साखर आवळ्यामध्ये मुरायला ठेवणार आहे. तर इथे चार दिवस आपल्याला आवळे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. साखर व्यवस्थित त्यात मिक्स होऊन जाईल असे दररोज आपल्याला चार दिवस आवळे हलवून घ्यायचे. तर इथे आपले चार दिवस झालेले आहेत आणि साखर आपली आवळ्यांमध्ये व्यवस्थित मुरलेली आहे. तर आता आपण ते साखरेचं पाणी बाहेर बाजूला काढून घेणार आहोत आणि आवळे एका बाजूला ताटात काढून घेणार आहोत. आणि हे आवळे आपल्याला चार एक तो चार पाच दिवसासाठी कडक उन्हामध्ये आपल्याला सुकायला ठेवायचे आहे. आणि जो आव आपण आवळ्याचा रस काढलेला आहे तो तुम्ही ज्यूस बनवायला सुद्धा वापरू शकता किंवा तुम्हाला असंच प्यायचं असेल तसाही पिऊ शकता. एकदम उपयुक्त आहे आणि शरीरासाठी चांगला असतो. तर इथे आवळे मी एका ताटात काढून घेतलेले आहे. आता हे आपल्याला कडक उन्हामध्ये चार पाच दिवस सुकायला ठेवायचे आहेत.
तर इथे आपली आवळाकंठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आवळाकंठी आपली तयार झालेली आहे आणि दिसायला एकदम छान दिसत आहे. तर अशीच तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.